Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
खोट्या गुन्ह्यांना न घाबरता सांगलीत वंचित कार्यकर्त्यांचा लढा सुरूच. सांगलीत वंचितची भव्य बैठक. अन्यायाच्या विरोधात उभारला हक्काचा आवाज. सत्ताधाऱ्यांच्या दडपशाहीला वंचितची ठाम प्रत्युत्तर. कार्यकर्त्यांचा निर्धार. फुले, शाहू, आंबेडकरांच्या विचाराने सुसज्ज सांगलीतील कार्यकर्त्यांचा गर्जनात्मक इशारा. विकासाऐवजी खोट्या गुन्ह्यांचा खेळ. सांगलीतील वंचितचा सत्ताधाऱ्यांना इशारा. सांगली जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीची कार्यकर्त्यांची बैठक उत्साहात पार पडली. वंचित बहुजन आघाडीच्या सांगली जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची भव्य बैठक उत्साहात पार पडली. या बैठकीत जिल्हाध्यक्ष डॉक्टर शंकरदादा माने यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधत आत्मविश्वास निर्माण करून दिला. खोटे गुन्हे दाखल करून कार्यकर्त्यांना घाबरवण्याचा प्रयत्न सुरू असला तरी सांगलीतील कार्यकर्ते मागे हटणार नाहीत, असा ठाम निर्धार व्यक्त करण्यात आला. बैठकीसाठी सांगली जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये जिल्हाध्यक्ष डॉक्टर शंकर माने, जिल्हा उपाध्यक्ष जीवन करकटे, अमर माने, जिल्हा सदस्य अरुण धेंडे, चंद्रकांत घोलप, युवक जिल्हाध्यक्ष सुमित माने, जिल्हा संघटक संतोष वानखडे, वाळवा तालुका अध्यक्ष संदीप धुमाळ, खानापूर तालुका अध्यक्ष अनिल चौधरी, शिराळा तालुका अध्यक्ष डॉक्टर संदीप कांबळे, मिरज शहराध्यक्ष सतीश शिकलगार, सांगली शहराध्यक्ष विनायक मोरे, ॲडव्होकेट अमित वेटम, ॲडव्होकेट राजेंद्र सकट यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकीदरम्यान जिल्ह्यातील दहा तालुक्यातील कार्यकर्त्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. या बैठकीमुळे कार्यकर्त्यांमध्ये आत्मविश्वासाची नवी ऊर्जा निर्माण झाल्याचे समाधान जिल्हाध्यक्ष डॉक्टर शंकरदादा माने यांनी व्यक्त केले.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकरांचा. शंकरदादा माने तुम आगे बढ़ो, शंकरदादा माने तुम आगे बढ़ो. जय भीम, जय संविधान. तर असं असं कुठला आंबेडकर इकडे हो इकडे.
वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्ह्याच्या वतीनं आज सांगली जिल्ह्यातील आजी माजी आणि सर्व विंग जे आहेत त्या सर्व विंगच्या माध्यमातून एक येणाऱ्या काळा काळामध्ये आपल्याला वंचित बहुजन आघाडी आणि बहुजन समाजाचं कशा पद्धतीनं काम करायचं आहे त्या विषयावर आज एक बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये आम्ही सर्वजण उद्या बाळासाहेबांच्या आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला तारीख दिलेली आहे. त्या तारखेच्या दृष्टिकोनातून आज आम्ही उद्या आम्ही भेटायला जाणार आहे आणि बाळासाहेबांच्या कानावर ह्या ता- जिल्ह्यामधली जेवढी काही घडामोडी आहेत त्या चांगल्या पद्धतीनं सांगून येणाऱ्या काळामध्ये ज्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या इलेक्शन आहेत आणि त्या इलेक्शनच्या दृष्टिकोनातून वंचित बहुजन आघाडीची काय वाटचाल असेल ही दिशा आणि निर्देश घेऊन येणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून सर्व दहाच्या दहा तालुक्यातून सर्व वंचितचे कार्यकर्ते आज उपस्थित होते, प्रमुख कार्यकर्ते, आणि त्यांचं मी स्वागत केलं. आणि स्वागत करून मागच्या काय पंधरा दिवसामध्ये वंचितबद्दल इथल्या मनुवादी पक्षांनी चुकीच्या पद्धतीची जिल्हाध्यक्ष डॉक्टर शंकर माने यांच्यावर गुन्हे दाखल केले, त्या संदर्भात चर्चा करण्यात आली. कार्यकर्त्यांच्या मनात जे संग्राम भावना होती किंवा भीतीचं वातावरण होतं की जिल्हाध्यक्षासारख्या कार्यकर्त्यावर जरी एखाद्या एवढ्या मोठ्या प्रमाणाचे गुन्हे दाखल करण्यात आले तर आमच्यावर काय, तर मी सांगतो की अवघ्या तेरा दिवसामध्ये जिल्हाध्यक्ष तुमचा बाहेर आहे. त्याच्यामुळं एक लक्षात ठेवा, जर पोलीस आपली नसतील, बाकीचे काही नसतील तर भारतीय संविधान आपलं आहे आणि त्या संविधानामध्ये आपल्याला अधिकार दिलेला आहे की बाबा तुमचं खरं काय आणि खोटं काय मांडण्याचा अधिकार. त्यामुळं आपण सगळे सुशिक्षित आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या अवलादी आहे, न घाबरणारी लोक आहे. आणि एक लक्षात ठेवा, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेचा ज्या वेळेला आपण जय जयकार करायला सुरुवात करतोय किंवा निकाल काय करायला सुरुवात करतोय, ज्या वेळेला वाघ खुल्या आम फिरत असतोय त्यावेळेला वाघाची जी भीती असत्या त्या वाघाला कसं म्हणजे जेल पिंजऱ्यात टाकायचं ही नवी लोक इथली नियोजन करत असतात. परंतु वाघ हा वाघ असतोय, तो काही किती दिवस पिंजऱ्यात राहू शकणार नाही. तो प्राणी आहे आणि आम्ही माणूस आहे, आणि माणूस आम्ही असे आहे की बाबासाहेबांचे वाघ आहे. त्याच्यामुळे बाबासाहेबांच्या बुद्धिवान वाघांनाही किती दिवस पिंजऱ्यात ठेवतील हा प्रश्न येता निर्माण होतोय. त्यामुळं मी या सांगली जिल्ह्यातल्या सर्व वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना मी आव्हान देतो की बाबा माझ्यावर आलं मी पंधरा दिवसात काढून टाकलं, पण माझ्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याच्या केसाला जरी धक्का लागला तर माझ्या जीवाला धक्का आहे आणि त्यांना पंधरा दिवस नाही पंधरा सेकंद सुद्धा कुठं आत जाऊ देणार नाही. अशा पद्धतीचं ठामपणे भूमिका आणि ठामपणे त्यांना मी आव्हान देतो आणि त्यांना मी शब्द देतो की तुमच्या केसाच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही एवढी माझी जबाबदारी आहे. आणि तुम्ही निर्भीडपणे शाहू फुले आंबेडकर विचारधारेचं काम या सांगली जिल्ह्यात कराल करावं अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो आणि मी इथंच थांबतो. सगळ्यांना माझा क्रांतिकारी जय भीम.